नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या पाच तारखेला माननीय अजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ओपनचे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल, नावाजलेले बैल येणार आहेत. त्यामध्ये आपणास माहीतच आहेत, सर्जा, पिस्टन, कॉकटेल, हरण्या, लखन, चिक्क्या, अर्जुन, मथुरसुद्धा येण्याची शक्यता आहे. बकासूर आणि घोटचा सर्जा हे सर्व टॉपचे आणि गाजलेले बैल या मैदानावर येण्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये पैरेसुद्धा फिक्स झालेले आहेत. तर या पैऱ्यांविषयकच या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये दोन पैरे हे शंभर टक्के फिक्स झालेले आहेत. घोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांचा पैरा या मैदानावर सांगण्यात येत आहे आणि हा फिक्स झालेला आहे. त्यानंतर दुसरा पैरा बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा यांचा पैरा उद्या आपणास शंभर टक्के पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर पुढील पैरा आहे तो म्हणजेच पिस्टन बावीस अकरा आणि संभाजीनगरचा अर्जुन यांचा पैरा उद्याच्या या दोन लाखाच्या बक्षिसाच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. तर कॉकटेल आणि चिक्या हे उद्या आपणास धावताना दिसतील. त्यानंतर द्वारली मुंबईचा हरण्या व संभाजीनगरचा लखन हा पैरासुद्धा उद्याच्या मैदानासाठी सांगण्यात येत आहे आणि कदाचित मथुरसुद्धा येणार आहे. आणि या अगोदर जी काही चर्चा होती बकासूर आणि घोटचा सर्जा, तर हा पैरा होणार नाही, तर होणार आहे बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि घोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांचा पैरा उद्या आपणास पाहावयास मिळणार आहे. कारण मित्रांनो, या मैदानावर बक्षिसे ही चांगली आहेत. प्रथम क्रमांकासाठी दोन लाखाचे बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकासाठी दीड लाखाचे आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार आहेत, चौथ्यासाठी एकावन्न, पाचव्यासाठी एक्केचाळीस, सहाव्यासाठी एकतीस, तर सातव्यासाठी एकवीस आणि प्रवेश फी आहे दोन हजार रुपये. एकूणच मैदानावर बक्षिसेही चांगली आहेत आणि सर्व टॉपचे बैल येणारच आहेत. तर सर्वांचे लक्ष लागून आहे ते बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जावर हे एक नंबरसाठी पात्र होऊ शकतात. तर दुसरीकडे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सध्या फॉर्ममध्ये असलेला घोटचा सर्जा हे सुद्धा एक नंबरचे मानकरी होऊ शकतात. तसेच लखन आणि डॉर्ली मुंबईचा हरण्या हे सुद्धा एक नंबरसाठी पात्र होऊ शकतात. एकूणच या मैदानावर सुद्धा खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. त्यामध्ये बकासूर आणि सर्जा, बब्या आणि घोटचा सर्जा आणि लखन आणि हरण्या यांमध्ये खूपच अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आपणास सेमीमध्ये पाहावयास मिळणार आहे. तर दुसऱ्या बाजूला कॉकटेल आणि चिक्क्या हे सुद्धा मध्येच मुसंडी मारून एक नंबरचे मानकरी होऊ शकतात. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी हे पैरे आहेत. त्यामध्ये दोन पैरे फिक्स आहेत, बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बब्या आणि घोटचा छोटा सर्जा हे पैरे दोन फिक्स आहेत. तर पाहूया उद्या दोन लाखाचा मानकरी कोण होत आहे ते आपणास पाहावयास मिळणार आहे. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन ऑन करा अशीच नवीन अपडेट पाहण्यासाठी. धन्यवाद.